नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की जे दोन हजार पंचवीस आहे त्यामध्ये सर्वांना खूप जड जात आहे. जड म्हणण्यापेक्षा खूप भयानक जात आहे की दोन हजार पंचवीस हे जे आहे ते संकटांनी ग्रासलेलं आहे. तर या मागच्या तर घटना झाल्याच, जम्मू काश्मीरची ती घटना असेल, पहलगामची जी घटना झाली त्या घटनेमध्ये अनेक निष्पाप जे पर्यटक आहेत त्यांचे प्राण गेले, काहीही कारण नसताना त्यांचे प्राण गेले. त्याचप्रमाणे या मागच्या आठवड्यामध्ये जर आपण बघितलं तर खूप साऱ्या अशा घटना घडून गेल्या की ज्या घटना आपल्याला शिकवतात की माणसाचा एका क्षणाचाही भरोसा नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की जे क्षण आपल्या हातामध्ये आहेत ते भरभरून जगा, कुणाचाही द्वेष करू नका, कुणावरही राग धरू नका किंवा कुणाशीही तुलना करू नका. हे माझं ते माझं नाही, हे तुझ्याकडे आहे. मी मागे प्रतिभाताई पाटील, मला वाटतं प्रतीक्षा पाटील यांची पोस्ट होती की त्यांनी त्यांना कॅन्सरने त्यांचा मृत्यू झाला होता आणि त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. त्यांनी शेवटी एक पत्र लिहिलं होतं, त्या पत्रावर एक व्हिडिओ बनवला होता की त्यांनी लोकांना मरताना असं आवाहन केलं होतं की आयुष्य जे आहे ते भरभरून जगा, कारण कुठली वेळ आपल्यावर कोणती येईल सांगता येत नाही. त्यांच्याकडे खूप सारी प्रॉपर्टी असतानाही त्या स्वतःला वाचू शकल्या नव्हत्या. तर अशी दयनीय अवस्था आपली आहे. मागच्याच आठवड्यात मुंबई रेल्वे अपघात जो झाला त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे आत्ताच दोन दिवसाची गोष्ट आहे की ती अहम ahmedabadची जी विमान दुर्घटना झाली त्यामध्ये दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झाला. आणि ती घटना इतकी भयावह होती की त्या घटनेचा अक्षरशः आठवण जरी काढली तरी अंगावर काटा येतो, कारण निष्पाप बालक, निष्पाप महिला, पुरुष अनेक जण त्यामध्ये दोनशे पंच्याहत्तर जणांचा त्यामध्ये मृत्यू झाला. किती भयानक आहेत हे की जिवंतपणे होरपळून मरणं यापेक्षा दुःखद ते काय असेल. कारण मरण्यास मरताना ज्या त्यांना यातना झाल्या असतील त्यांना त्यांना ओरडून सांगता येत होत्या की ना काही करता येत होतं, कारण अंगावर पेट्रोल पडावं आणि आपण जळून मरावं यापेक्षा भयानक आणि त्रासदायक मृत्यू तो काय असू शकतो. किती स्वप्न त्यांनी मनामध्ये घेऊन ते त्या विमानात बसले असतील.
आणि समोरची स्वप्न बघत बघत त्यांना प्रवास करायचा होता, परंतु अवघ्या तीस सेकंदात त्यांचं स्वप्न नाहीसे झालं आणि होत्याचं नव्हतं झालं. त्यात लगेचच त्यानंतर kedarnathचं जे हेलिकॅप हेलिकॉप्टरची दुर्घटना झाली त्यामध्ये सात जणांचा मृत्यू झाला. त्यातही ते भगवंताच्या दर्शनाला चालले होते. त्यांना असं वाटलंही नसेल की आज आपण तिथपर्यंत पोहोचणार पोहोचू की नाही, असं त्यांच्या मनात क्षणभरही विचार आला नसेल. अशा अनेक घटना घडतायत. त्यानंतर नांदेड नांदेड येथे गोदावरी नदीत जे भाविक बुडाले त्यात पाच जणांचा मृत्यू झाला. अनेक घटना ज्या आहेत त्या पर्यटनस्थळी होत आहेत. आणि आत्ता कालची जी दुर्घटना आहे, kundmala जी पूल दुर्घटना आहे, त्यामध्ये एक चिमुकला, सहा वर्षाचा चिमुकला आणि त्याचे वडील मरण पावतात. किती आक्रोश, किती वेदना. त्यांना असं वाटलंही नव्हतं की रविवारची सुट्टी आहे आणि आज आपण फिरायला जातोय. फिरायला जाताना त्या परिवाराला असं वाटतही नव्हतं की फिरायला जाताना आपण तिघं जण जातोय आणि येताना दोघांच्या ज्या आहेत त्या डेड बॉड्या येणार आहेत आणि एकच व्यक्ती वापस येणार आहेत, असा विचार त्यांनी कधीच केला नसेल. किती किती उत्साहाने ती ते कुटुंब फिरायला गेलं असेल. सुट्टीचा दिवस होता, त्यांना आनंदात घालवायचा होता. अनेक त्या ग या ज्या दुर्घटना झाल्या त्यावर अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. मीडियावरून अनेक चर्चाही होतीये की हा कुणाची, याला कोण जबाबदार, प्रशासन जबाबदार किंवा कोण जबाबदार. दुर्घटना ahmedabadची जी दुर्घटना झाली त्याविषयी लोक म्हणतायत की ते प्लॅनिंग होतं किंवा या पुलाचं जे झालं त्याला प्रशासन जबाबदार आहेत. परंतु आपण असा विचार करतो का कधी की आपलं आयुष्य जे आहे ते थांबलं, आपण जे क्षण भरभरून जगायला गेलो, पर्यटन स्थळी जे क्षण आपण भरभरून जगायला गेलो ते त्या क्षणात आपण नाहीच झालो. म्हणजे एका क्षणात होत्याचं नव्हतं होतं. असे अनेक जण सांगत असतात की आपला काही भरोसा नाही, आज आहोत उद्या नाही, आत्ता आहोत पुढच्या क्षणाला नाही, असं प्रत्येकजण म्हणत असतो. परंतु ज्या क्षणी जी घटना आपण ऐकतो, जे वाईट घडलेल्या घटना ऐकतो, त्या घटना आपण थोड्या वेळासाठी ऐकतो, तिचं चिंतन करतो, मनन करतो आणि काही वेळाने ती सोडून देतो. या घटनेवरून आपण आत्ता ज्या दोन हजार पंचवीसला ज्या घटना घडतायत अशी मनामध्ये भीतीच लागून राहिली आहे की येणाऱ्या क्षणाला कोणती घटना घडेल आणि ती आपल्या समोर आपल्याला ऐकायला येईल आणि भयानक दृश्य आपल्या डोळ्यासमोर आपल्याला बघायला ऐकायला मिळेल, व्हिडिओतून बघायला मिळेल आणि ऐकायलाही मिळेल.
या घटनेने मी इतकंच सांगेल की आपण कुणाशीही द्वेष करू नका. जो क्षण आहे त्या क्षणात आनंद घ्या, भगवंताचं नाम नामस्मरण करा. त्या ahmedabadची जी विमान दुर्घटना झाली त्यावर प्रेमानंदजी महाराजांनी एक व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की नामस्मरण किती महत्त्वाचं आहे. आपण जर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी जर नामस्मरण करत असू तर कदाचित या अशा ज्या काही वेळ आहेत त्या आपल्यावर येणार नाहीत आणि जे अपघाती मृत्यू आहेत कदाचित ते आपल्यावरचे संकट नामस्मरणामुळे टळून जातील. कारण या अशा घटनेसाठी नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे. भगवंताच्या सानिध्यात राहणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक पर्यटन स्थळी देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर देवाचं अस्तित्व आहे हेही आपण स्मरणात ठेवलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपण पर्यटन स्थळ म्हणून जर बघायला गेलो तर अशा गोष्टी घडत असतात. म्हणून प्रेमानंदजी महाराज म्हणतात की या ज्या घटना घडतायत या गोष्टी कलियुगामध्ये घडणारच आहे. कलियुग हा खूप भयानक जाणार आहे आणि त्याची सुरुवात आहे ही. त्यामुळे प्रत्येकाने नामस्मरण केलं पाहिजे. भगवंताचं नामस्मरण एकमेव हा आपल्याला सोपा मार्ग आहे. काम करत करत म्हणा, कुठेही जाता जाता म्हणा, कोणत्याही वेळेला आपण नामस्मरण करू शकतो. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा, कारण कुठली घटना आपल्या आयुष्यातली शेवटची घटना असेल, शेवटचा क्षण असेल सांगता येत नाही. म्हणून आयुष्य भरभरून जगा, आनंदाने जगा, बी हॅपी. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.